नमस्कार. काल एक वेगळीच मुलाखत बघण्यास मिळाली. अतिशय सुंदर अशी मुलाखत होती ही, कारण जिथे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये युद्ध सुरू होतं, वादविवाद सुरू होता, आरोप प्रत्यारोप सुरू होते, तिथेच ही एक चांगली अशी मुलाखत बघण्यास मिळाली. जयंत पाटील आणि देवेंद्र फडणवीस, जयंत पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामधील ही मुलाखत, जयंत पाटील यांचे प्रश्न आणि देवेंद्र फडणवीस यांचे उत्तरे. आता एकीकडे एक विषय सुरू आहे, जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडणार, जयंत पाटील महायुतीमध्ये सामील होणार, जयंत पाटील भाजपमध्ये जाणार, नाहीतर जयंत पाटील हे अजितदादा यांच्यासोबत जाणार, अशी एक चर्चा सुरू आहे. आणि त्याच दरम्यान ही मुलाखत येणं, असो तो विषय वेगळा आहे, तो भाग वेगळा आहे, ते राजकारण वेगळं आहे, परंतु ही मुलाखत अतिशय सुंदर अशी ही मुलाखत घडली. आता यामध्ये जयंत पाटील यांनी काही काही प्रश्न देवेंद्र फडणवीस यांना विचारले. अतिशय उत्तम असे हे प्रश्न होते. जयंत पाटील यांची रॅपिड प्रश्न व देवेंद्र फडणवीस यांची उत्तरे, अतिशय चांगली अशी सुंदर अशी ही मुलाखत घडली आहे. नक्कीच काय काय प्रश्न होते हे आपण बघणार आहोत. तर पहिला प्रश्न होता, जो जयंत पाटील यांनी जो पहिला प्रश्न विचारला तो प्रश्न होता, सर्वात जवळचं कोण? दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी सर्वात जवळचं कोण हा प्रश्न होता. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलंय. ते म्हणाले, दोघेही जवळचे आहेत. शिंदे साहेब पहिल्यापासून आमच्या विचारांचे असल्यामुळे आमची दोस्ती आधी झाली, अजितदादांची दोस्ती नंतर झाली, परंतु दोघेही जवळचे आहे. असं बोलून, असं उत्तर देऊन देवेंद्र फडणवीस यांनी दोघांचंही मन राखलं असं आपण म्हणू शकतो. तर पुढील प्रश्न होता, जयंत पाटील यांनी पुढील प्रश्न विचारला, तुमचा आवडता पोशाख कोणता? तुमचा आवडता पोशाख कोणता आहे, जॅकेट की हुडी? यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं, जॅकेट, परंतु कधी कधी हुडी घालण्यास आवडतं. आता या प्रश्नामागचं राजकारण म्हणा, समीकरण म्हणा, हे सांगण्याची गरज नाहीये. असं म्हणतात, अशी बातमी होती की देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे व अजित पवार यांना भेटताना कधी कधी हुडी घालून जायचे. तर याचं राजकारण वेगळं आहे, या प्रश्नाचं समीकरण वेगळं आहे. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. तर जयंत पाटील यांनी पुढचा प्रश्न विचारला, तुमचं कम्फर्ट लेवल सगळ्यात जास्त कुणाबरोबर आहे? नरेंद्र मोदी यांच्यासोबत आहे की अमित शहा यांच्यासोबत आहे? तर यावर देवेंद्र फडणवीस यांनी अतिशय सुंदर असं उत्तर दिलं, ते दोघंही खूप मोठे आहे, ते दोघेही खूप मोठे आहे, माझं कम्फर्ट लेवल हे तुमच्यासोबत जास्त आहे, असं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. तर पुढील प्रश्न होता, नागपूर की मुंबई, कोणतं शहर जवळ आहे, नागपूर की मुंबई? त्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं, नागपूर. नागपूर हे जवळच आहे त्यांच्यासाठी. तर पुढील प्रश्नाकडे वळूया.
आपला आवडता गायक आणि गायिका कोण? आपला आवडता गायक आणि गायिका कोण आहे? त्यावर उत्तर दिलंय. त्यावर पहिली गोष्ट तर त्यांनी हा प्रश्नच विचारला की बायकोसमोर असा प्रश्न विचारता का मला?
वर पुढे म्हणाले, गायक किशोर कुमार आणि गायिका सांगणारच होते तेव्हा जयंत पाटील म्हणाले, नका सांगू, राहू द्या. तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले, मी माझ्या बायकोचं नाव घेऊ नको का? जयंत पाटील म्हणाले, घ्या घ्या.
तर संपूर्ण मुलाखत ही अतिशय सुंदर अशी ही मुलाखत आहे. नक्की संपूर्ण मुलाखत बघा. विविध विषयावर विविध प्रश्न विचारण्यात आलेले आहे. अतिशय सुंदर अशी ही मुलाखत घडली. या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्यावर सुद्धा त्यांना प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर भरपूर मोठी ही मुलाखत आहे. हा तर रॅपिड फायर राऊंड होता. तुम्ही नक्कीच संपूर्ण मुलाखत नक्कीच बघा. जयंत पाटील यांनी विविध प्रश्न हे देवेंद्र फडणवीस यांना विचारलेले आहे. नक्कीच ती पूर्ण मुलाखत बघा. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला, हे प्रश्न तुम्हाला कसे वाटले, त्यांची उत्तरे जे दिली आहे देवेंद्र फडणवीस यांनी ते कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.